तिथंच जाऊन पंचनामा केला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना, मी मेंढपाळांना म्हणत नाही, मी शेतकऱ्यांना म्हणतोय, त्या ठिकाणी नुकसान भरपाई त्यांना मिळत नाही. त्यानंतर दुसरी अशी गोष्ट आहे, इथं सगळे सरपंच बसलेले आहेत, प्रशासनाला तुम्ही दोषी धरण्यापेक्षा आमदार साहेब माझी एक सूचना आहे की यांना ऑन ग्रीड किंवा ऑफ ग्रीड सोलर द्या, जे आता जिल्हा नियोजन समितीकडून आपल्याला स्ट्रीट लाईट मिळत नाहीये, ज्या स्ट्रीट लाईट आहे त्यांचं बिल भरलेलं नाही ऑलरेडी, तर त्या ज्या स्ट्रीट लाईट आहेत ग्रामपंचायतींनी त्या स्ट्रीट लाईट सोलरवर करून घ्याव्यात. ऑन ग्रीड जर केल्यानंतर आहे ना त्याचं बिल काही येणार नाही. आणि प्रशासनाला जे आपण दोष देतोय, आपण तसं पण दिवाबत्ती कर प्रत्येकाकडून घराच्या घरपट्टीनुसार घेतो, तर माझी सरपंचांना विनंती आहे प्रशासनाला दोष देण्यापेक्षा ती उपाययोजना आपण आपल्या पातळीवर करू शकतो, या 2-3 उपाययोजना कराव्यात ही विनंती.
दादा दादा एक
एक मिनिट बोलू का? बोला बोला, तुम्ही बोला.
गोटणे साहेब, गोटणे साहेब, मला एकच, माझं एकच मिनिट सांग.
बोलणार
हॅलो, सर्वांनी उपाययोजना सुचवल्या की रस्त्याला बल्ब लावा, हॅलोजन लावा, लाईट लावा. दादा, बिबट्या लाईटलाही घाबरत नाही, बुलेटच्या आवाजालाही घाबरत नाही, फटाक्यालाही घाबरत नाही. याच्यावर उपाययोजना एकच आहे, जो मूळ आजार आहे ना की बिबट्या जुन्नर तालुक्याच्या बाहेर गेला पाहिजे, त्याच्यावरच लक्ष द्या. लाईट लावून बिबट्या कुठेही जात नाही.
ऐका संतोष,
आता एकच एक मिनिट ना ना आम्हाला बोलू, तुम्ही कायमच बोलता ना. एक मिनिट,
हो ना ना ना
हां तुम्ही कायम बोलता ना, आम्हाला बोलू द्या. हां, विषय असा आहे की पहिली गोष्ट आज ही मला असं वाटतं जुन्नरच्या इतिहासातली सगळ्यात महत्त्वाची मिटिंग बिबट्याविषयी, म्हणजे जो संघर्ष चालू करायची याची सुरुवात आज होते. त्यामुळे ही सूचना दादा महत्त्वाची, मला 2 मिनटं बोलून द्या. जर इथून जर दिशा व्यवस्थित भेटली नाही आणि आपल्याला साहेबांनी सांगितलं, कुठे गेले साहेब का आपल्याकडे 400 बिबटे आहेत, हे फसवणूक आहे शुद्ध. जुन्नर तालुक्यामध्ये 310 धनगरांची वाडे आहेत, एक सुद्धा धनगराचा वाडा असं म्हणणार नाही का माझ्या वाड्यावरती जनावर आलं नाही आज. म्हणजे आपल्या तालुक्यात 2,000 ते 2,500 बिबटे हे तुम्ही मान्य करणार नाही आणि हे कदाचित कोणाला पटणार नाही. 2,000 ते 2,500 बिबटे आहेत, त्यामुळं त्याच्यावरती त्याच्या तसा नाही दादा थांबा दादा, सूचना सांगतो, ही महत्त्वाचं आहे कारण आपली दिशा चुकली. आता आपण म्हटलं फक्त 50 बिबटे नेऊन सोडायचे, ताई आणि मार्ग नाही निघायचा. 10 फुटीचं खोड आपल्याला कापायचं असेल, हे प्रथम उपचार आहे, ब्लेडनी कापतो आपण खोड, ते खोड काय कापलं जाणार नाही. त्यामुळं आम्हाला दादा कसं आहे ते का प्रशासन आणि लोकप्रतिनिधी हातबल आहे त्यात, त्यांनाही सुधारणा काय करावं ती वस्तू येते. त्यामुळं काय करावं आता आमचं म्हणणं असं आहे, केंद्र सरकारमध्ये साहेब तुम्ही काम करतात, याच्यामध्ये एक तर रस्त्यावरती आम्ही सगळे उतरतो, आपल्या वकिलांची एक फौज करून आपल्याला कायद्याने कोर्टापर्यंत लढावं लागेल, आणि तिसरं मुद्दा प्रशासनासंघ साहेब तुम्हाला लढाल, हे तीनच मार्ग आहे आणि ते टोकाचं उत्तर शोधायला लागेल. मुळापासून आजार बरा करा, हे प्राथमिक उपचार सगळे झालेत, मलमपट्टी आजार बरा होणार नाही, एवढंच मला सांगायचं आहे.
दादा एकच मिनिट. खासदार साहेब एक हो
शेवटचा माझा एकच वाक्यात बोलतो.
हो वडके साहेब,
सर्व इथं रिस्पेक्ट
वडके साहेब.
घोडके साहेब,
सगळे लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांची रिस्पेक्ट ठेवून बोलतो की दादा, पहिल्यांदा जी 2000 सालापासून सुरुवात झाली बिबट्याच्या हल्ल्याची, त्या काळात जे आपल्याकडं अधिकारी होते अशोक खडसे, ज्यांनी ह्या बिबट्यांवर आत्तापर्यंत खूप काम केलेलं आहे.
हो घोडके साहेब,
तर आता जे यांच्या मदतीला एक नोडल ऑफिसर म्हणून त्यांची एकदा नेमणूक करा आपण आणि त्यांची पण जरा मदत घ्या, त्याच्यामध्ये हा प्रश्न सुटण्यास बरीचशी मदत होईल अशी माझी एक सूचना आहे.
माझा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण आता बिबटमुक्त करण्याच्या तालुक्याच्या गोष्टी या ठिकाणी करतोय, परंतु ज्या अधिकाऱ्यांना त्या अडचणी स्थानिक पातळीवर येतात, जुन्नर तालुका बिबटमुक्त करण्यासाठी काहीचे जास्तीचे अधिकार अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी मिळाले पाहिजेत, हे ठाकरे साहेबांनी सांगितलं पाहिजे. नाही तर पिंजरा लावायचं तर आम्हाला नागपूरला परमिशन घ्यायचं, हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि जास्तीचे अधिकार अधिकाऱ्यांना देऊन एमर्जन्सी ती गोष्ट त्या ठिकाणी झाली पाहिजे.
हे पहा
सगळ्यांचं ऐकून घेता, सगळ्यांना कोणाच्या मनात काय कल्पना आहे ना त्या वेळ बाहेर निघताना थोडा वेळ लागेल, पण त्या पद्धतीने तुम्ही त्यांना सपोर्ट पण करत जावा.
अतुल शेठ तुम्ही बोला, अतुल शेठ तुम्ही बोला.
आजच्या मीटिंगच्या सुरुवातीलाच जो बालक आपल्यातून वारला सिद्धार्थ केदार यांच्या प्रति भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. मी उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी, मी अधिकचं काही बोलणार नाही. सगळ्या विषयी तर सगळ्यांनी चर्चा केलेलीच आहे. महत्त्वाची गोष्ट आणि महत्त्वाचा निर्णय ह्या मीटिंगपासून आपण असा घेऊ की आपल्या आमदार साहेबांनी सांगितले, ताईंनी सांगितले की आता ठीक आहे, उपाययोजना करतोय, कंट्रोल करतोय, याचा अर्थ उद्या लगेच हल्ला थांबेल असं होईल का? नाही होणार. 8-15 दिवसांनी पण एखादा हल्ला होऊ शकतो. तर आपल्याला बिबटमुक्त त्यांनी जी घोषणा दिलेली आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे. आणि बिबटमुक्तीसाठी आपण काय केलं पाहिजे, त्याच्यासाठी आता कायद्याचे जे काय आड प्रश्न येतात त्यासाठी आमची जी प्राथमिक चर्चा झाली होती की खासदार साहेब आणि आमदार साहेबांची एक तारीख घेऊन आपण येत्या काही दिवसांमध्ये एक मोठं आंदोलन केलं पाहिजे तालुका पातळीवर सगळ्या पक्षांना एकत्र घेऊन. आता त्या आंदोलनाची तारीख काय हे दोन्ही साहेबांनी आता चर्चा करून जर आपल्याला सांगितली तर आपण त्याचं प्लॅनिंग करू की कसं आपल्याला आंदोलन करायचं. नंबर 1, नाही तारीख आपण ठरवणार. अहो ऐका जरा, हो थांबा जरा, हो दांगट साहेब, आमचं, हो ठाकरे साहेब, आमचं म्हणणं असं आहे की हा तालुका बिबटमुक्त होण्यासाठी ज्या ज्या हो सगळे सगळ्या आपल्या बिबटमुक्त झाल्याशिवाय हे थांबणार नाही. आपण हे किती जरी केले, सौरकुंपण करा, उपाययोजना केली, अटॅक्स हे होणारच आहे.
म्हणून बिबट मुक्त करायचं म्हणजे काय करायचं? आता ते नसबंदीसाठी परवानगी ते प्रत्यक्षात आहेत, मारू शकतो का नाही मारू शकत, फक्त त्याला पकडू शकतो आणि कुठंतरी नेऊ शकतो. फक्त पकडण्यासाठी सरसकट जुन्नर तालुक्यातले बिबटे पकडण्यासाठी आम्हाला तुम्ही हेल्प करायची. आणि तुम्ही आम्हाला हेल्प कशी करणार आहे? तुम्हाला आम्ही खासदार साहेबांचं मनोगत किंवा त्याच्या आधी कसं करणार ते तुम्ही सांगा, नाही तर आम्हाला मार्ग सांगा की आपल्याला असं करता येईल. मला माहीत आहे तुमची मर्यादा आहेत. आता उद्या एखादा बिबटा दिसला आणि तो जरी पकडायचा म्हटला तर सगळे एवढे बिबटे एकदम हे पकडू शकत नाही. पकडायचं म्हटलं तर PCCFची परवानगी यायला लागते, ते तुमच्या पण हातात नाही आहे. तुम्ही काय आम्हाला उत्तर देणार किंवा काय नाही, पण आम्हाला बिबट मुक्तीच्या दृष्टिकोनातून उपाययोजना करायच्या आहेत. त्याच्याकरता इथले सगळे बिबटे पकडल्याशिवाय हा मार्ग निघणार नाही. नाही तर अशा बैठका होत राहतील, बैठका अनेक झालेल्या आहेत, अजूनही होतील. याला दोष दे त्याला दोष दे, एकदम रंगीत भाषणं कर, याला काय अर्थ होणार नाही. आपल्याला सगळी पकडली पाहिजे. आणि सगळ्या पकडण्यासाठी काय करायचं तर आम्ही ठरवलं की आम्ही आंदोलन करणार या दोन साहेबांची तारीख घेऊन, आणि त्याच्यावर तुम्ही काय करणार एवढंच आम्हाला ठाकरे साहेब इथं सांगावं. धन्यवाद.